नमस्कार, मधुस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटण पायाचे सूप. तर त्यासाठी ते साधारण 10 ते 12 पाय स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तसेच याच्यावर बारीक असे केस असतात, ते गव्हाच्या पिठाला चोळून आपण त्याला स्वच्छ करून पुन्हा पाण्याने धुवून घेऊ शकतो. तर आता आपण याची फोडणी करूयात. तर यामध्ये आपण गरम मसाला ॲड करणार आहोत तेलामध्ये. त्यामध्ये दालचिनी 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळे मिरी आणि 2 तेजपत्ते आपण घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण लगेच कांदा परतून घेणार आहोत. इथे गरम मसाल्याचा खरपूस असा सुगंध येतोय. आता आपल्याला यामध्ये एक मोठा टोमॅटो उभा चिरून टाकायचा आहे. तर इथे टोमॅटो व्यवस्थित परतून होतोय. पायाचं सूप हे कॅल्शियमने युक्त असतं आणि थंडीच्या दिवसामध्ये पायाचं सूप पिणे हे आरोग्याला खूप फायदेशीर असतं, कारण कॅल्शियमचा एक प्रमुख स्रोत आहे पायाचं सूप. म्हणजे लहान मुले, मोठी माणसे वगैरे सर्व हे आवर्जून पिऊ शकतात. यामध्ये आता आपल्याला 2 ते 3 चमचे अद्रक लसणाची पेस्ट मिसळून घ्यायची आहे आणि साधारण 1 चमचा हळद मिसळून घ्यायची. आपण याला डायरेक्ट कुकरमध्येच फोडणी देतो आहे, कारण लगेच आपल्याला साधारण 10 ते 15 शिट्या मध्यम आचेवर देऊन शिजवून घ्यायचं. यामध्ये आपण 2 हिरव्या मिरची देखील टाकणार आहोत, किंचित तिखटपणा यावा सूपला म्हणून. आपण आपल्या आवडीप्रमाणे जास्त मिरची देखील टाकू शकता. यामध्ये सर्व पाया आपण ॲड करूयात. लागलीच आपल्याला हे सर्व मिसळून घेऊया. सर्व पायांना व्यवस्थित मसाला लागलेला आहे आणि आपण आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करूया. तसेच चवीपुरतं मीठ देखील मिसळून घेऊया आणि कुकरला झाकण लावून साधारण 10 ते 15 शिट्या याला मध्यम आचेवर करून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर वरून टाकून देऊयात.
तर आता 10 ते 15 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता आपण काढून पाहूया पाया शिजलाय का ते. हे पहा, अतिशय खमंग असा याचा सुगंध येतोय. आपण हे आता काढून घेऊया. याचं मांस अतिशय छान शिजलेलं आहे आणि खाण्यासाठी पूर्णतः तयार आहे. आपण हे आता काढून घेऊया. तर आपण पाहू शकता किती दाटसर असं याचं कॅल्शियमयुक्त हे सूप आहे पायाचं. हाडांच्या बळकटीसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी हिवाळ्यामध्ये आवर्जून हे सर्वांनी प्यावं. अतिशय छान शिजलेले ते पाया. तर ही रेसिपी आपण नक्की करून पहा. तर पिण्यासाठी तयार आहे आपलं हे मटण पाया सूप. तर आपल्याला ही रेसिपी जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला म्हणजे मधुस किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.